नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठल भक्तीत रमून गेला आहे. पंढरपूरला जाऊन विठोबाचं दर्शन घेण्यासाठी लहानपणापासूनच सर्वजण उत्सुक असतात. आषाढी एकादशीला विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी अनेक जण आसुसले असतात. अशीच गोष्ट सांगणाऱ्या पंढरीची वारी या सिनेमाने सगळ्यांची मनं जिंकली. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली रिलीज झालेला हा सिनेमा आजही लोकप्रिय आहे. आषाढी एकादशीला हा सिनेमा आवर्जून टीव्हीवर दाखवला जातो. पण या सिनेमाची ओळख शापित सिनेमा म्हणूनही आहे. या सिनेमात बाळधुरी, जयश्री गडकर, राजा गोसावी, अशोक सराफ यांच्या मुख्य भूमिका आहे. हा सिनेमा त्यावेळी सुपरहिट ठरला होता. पण या सिनेमाच्या शूटिंग वेळेस टीमला आर्थिक, मानसिक खूप नुकसान सहन करावं लागलं. पंढरीची वारी सिनेमा आळंदी ते पंढरपूर असं वारीचं खरं शूटिंग करण्यात आलं, तर पंढरपूरला मंदिराचं गाभाऱ्यातही शूट करण्यात आलं आहे. या सिनेमात बाळधुरी आणि जयश्री गडकर यांच्या मुख्य भूमिका होत्या. पण याआधी ही भूमिका अरुण सरनाईक साकारणार होते. पण शूटिंगच्या पहिल्याच दिवशी अरुण यांचा अपघाती मृत्यू झाला. पण शूटिंग करणं गरजेचं होतं, कारण त्यात वेळ गेला असला तर आळंदी ते पंढरपूर वारीचं खरोखर शूटिंग करायचं तर त्याला एक वर्ष थांबावं लागलं असतं. आधी श्रीकांत मोघेंना भूमिकेसाठी विचारण्यात आलं, त्यांनी होकारही दिला, पण काही कारणांनी त्यांनी हा सिनेमा नाकारला. मग बाळधुरी यांनी ही भूमिका साकारली, तर जयश्री गडकर यांच्या जागी रंजना देशमुख यांची मुख्य भूमिका होती. पण सिनेमाचं सत्तर टक्के शूटिंग पूर्ण झाल्यावर रंजना यांचा अपघात झाला. या अपघातात त्यांनी त्यांचे पाय गमावले. त्या पूर्ण बऱ्या होण्यासाठी निर्मात्यांनी तीन वर्ष वाट पाहिली, पण तिथेही त्यांची निराशा झाली. त्यामुळे अखेर जयश्री गडकर यांना घेऊन हा सिनेमा पुन्हा शूट करण्यात आला. या सगळ्या खटाटोपात निर्मात्यांना अठरा लाखांचं नुकसान झालं. पण निर्माते असलेले अण्णासाहेब घाटगे त्यावेळी डगमगले नाही. त्यांनी आणि दिग्दर्शक रमाकांत कवठेकर यांनी हार न मानता या सिनेमाचं शूटिंग पूर्ण केलं. हा सिनेमा पूर्ण झाला आणि या सिनेमाला थिएटरमध्ये अभूतपूर्व यश मिळालं. हा सिनेमा महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात पाहिला गेला. तर मित्रांनो, तुम्ही पंढरीची वारी हा चित्रपट पाहिला आहे का आणि तुम्हाला आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.